नमस्कार, मी श्रुती राहुल, TV9 विशेष मध्ये आपलं स्वागत करते. लाडक्या बहिणींच्या अर्ज तपासणीत जवळपास 30 लाख बहिणींचे अर्ज अपात्र असल्याची माहिती दैनिक हिंदुस्थान टाइम्सनं प्रसिद्ध केली आहे. या पैशांच्या रिकव्हरीसाठी हालचालही सुरू झाल्याचं या वृत्तात म्हटलंय. पाहूया हा एक रिपोर्ट.
30 लाख अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार. निवडणुकीनंतर तिजोरीचा भार कमी करण्यासाठी सरकार रिकव्हरी करणार. बहिणींचा निवडणुकीसाठी वापर झाला, विरोधकांची सरकारवर टीका. लाडकी बहीण योजनेत अपात्र बहिणींचा आकडा किमान 30 लाख असून त्यांना दिले गेलेले पैसे परत घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्याची बातमी इंग्रजी वृत्तपत्र हिंदुस्तान टाइम्सनं दिली आहे. वृत्तानुसार फक्त अपात्र लाडक्या बहिणींनाच नाही तर 30 लाख अपात्र बहिणींबरोबरच राज्यात PM किसान योजनेचा लाभ घेणारे 12 लाख शेतकरी अपात्र झाल्याचं वृत्तात म्हटलं गेलंय. ज्यामुळे याद्वारे जर रिकव्हरी झाली तर सरकारच्या तिजोरीतून गेलेले 4000 कोटी रुपये पुन्हा येण्याची शक्यता आहे. माहितीनुसार या 30 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 1500 प्रमाणे 6 महिन्यांचे मिळून 9000 रुपये गेले आहेत. ही रक्कम जवळपास 2700 कोटींच्या घरात जाते. माजी मुख्यमंत्री आणि आजी उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे देखील आता लाडकी बहीण योजनेऐवजी पात्र लाडकी बहीण असा उल्लेख करू लागलेत.
लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम वाढलेला आहे. 30 लाख लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम दिसतोय. 30 लाख जास्त अपात्र
लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही.
मात्र अपात्र बहिणींकडून पैसे परत घेणार की नाही याबद्दल सत्ताधारी नेतेच संभ्रमात आहेत किंवा त्यांच्याच विधानांनी अजून संभ्रम पसरतोय.
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने
गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना हप्त्याचे पैसे मिळालेले ते तुम्ही माघारी
ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला. आणि स्क्रुटिनीमध्ये कोणाचे लाभ परत घेण्याचे 5 महिन्याचे का 6 महिन्याचे हा तर प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवत नाही, कारण त्या संदर्भातला निर्णयच अजून विभाग किंवा शासनाने अशा पद्धतीची कुठेही चर्चाही झालेली नाही आहे आणि निर्णयही झालेला नाही. त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचा संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार. अजून रिफंडिंग असेल त्याची किंवा ते पैसे परत घेणं असेल ही प्रक्रिया काही आम्ही त्यांच्या संदर्भातही अजून केलेली नाही.
आता त्यावेळेला सरसकट पैसे त्या ठिकाणी दिले गेले, कारण शेवटी 2.5 कोटी महिलांना पैसे देत असताना तेवढी टेक्नॉलॉजीचा वापर, त्याचं स्क्रुटिनी याच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतं. मग ज्यांना ती योजना लागू नसेल आणि अशा चुकीच्या पद्धतीनं योजनेत नावं समाविष्ट झाली असतील तर शेवटी जनतेचा पैसा वाचणार आहे.
काही चर्चा नाही, अजून कुठलेही निकष ठरले नाही. निकषाच्या आधारावर काही त्याचं स्क्रुटिनिंग होईल. अजून कुठलंही त्यामध्ये सरकार गेलं नाही, पण सरकार शोधताय कोणी बदमाशी केली आहे का आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये, आणि सरकार पुढे जाईल.
जून 2024च्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी 1,10,355 कोटी इतका तुटीचा अर्थसंकल्प मांडला होता. इतक्या तुटीनंतरही निवडणूक काळात तिजोरीत पैसा आहे, अर्ज मंजूर करूनच लाडक्या बहिणींना पैसे दिले जात असल्याची विधानं होत होती. पण आता लाखो महिला अपात्र असल्याचं समोर आल्यानंतर तेच नेते घुमजाव करू लागलेत.
सगळ्या लाडक्या बहिणींनी आपल्या नियमामध्ये बसणारे ऑनलाईन फॉर्म भरलेले, त्याची छाननी झालेली आहे. ते सिलेक्ट का रिजेक्ट, अनेक फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. असं नाही आहे की सगळेच भरले सगळे सिलेक्ट झाले नाही. जे सिलेक्ट झाले ते सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये कुठेही कटछाट होणार नाही, त्या सर्वांना पैसे हे चालू राहतात. आणखीन छाननीचा प्रक्रिया सुरू झालेलीच नाही. हे जे अर्ज मागं घेण्याचे जे काय चालू आहे त्यांना एक माहिती आहे की जर हे तपासामध्ये जर आपण जर त्यांना पुन्हा उघड आलं तर आपण एक आपल्याकडून झालेला तो एक चुकीचा म्हणा किंवा गुन्हा म्हणा, हे हा निदर्शनास येईल.
मुळात शहानिशा न करता अर्ज मंजूर करणाऱ्यांवर काय कारवाई होणार? कागदपत्रांविना हजारो कोटी अपात्र महिलांना वाटून सरकारनं जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली का? वेळ कमी होता म्हणून आधार कार्ड लिंक झाले नाहीत असं म्हणून निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणली अशी कबुली अजित पवारांनीच दिली आहे का? लोकांच्या कराचा पैसा अपात्र लाडक्या बहिणींच्या नावे खैरातप्रमाणे वाटणाऱ्यांवर सरकार काय भूमिका घेणार? या प्रश्नांची उत्तरं आधी सरकारनं द्यायला हवीत. आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारनं आर्थिक नियोजन करूनच राज्यातल्या गरजू 2.5 कोटी महिलांना पैसे दिले असा दावा जर सरकारनं आधी केला होता, मग आता 2.5 कोटींमधून जर 30 लाख अपात्र महिला बाहेर पडल्या तर त्या जागी नव्या गरजू 30 लाख लाडक्या बहिणींना सामावून घ्यायला हवं.
इलेक्शनच्या वेळेला लवकर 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 आवरायचं आवरायचं आणि मिळवायचं हाच तर उद्देश होता. त्यावेळेला कुठे स्क्रुटिनी झाल्या? हे जे नियम आहेत हे नियम आधी तेच होते, सगळे नियम बासनात बांधून ठेवले आणि मग बोलताय. त्याच्यामुळे निवडणुकीचा जुमला आहे.
हे बघा, देण्यात आला त्यावेळेला ज्या गडबडीमध्ये, ज्या घाई याच्यामध्ये समोर निवडणूक होती, फॉर्म भरले काही लोकांनी, काही लोकांनी वाटलं की चला होतंय का पाहून घेऊ, आणि मग असे अनेक जणांनी फॉर्म भरलेत आणि स्क्रुटिनी करताना जर काही चूक झाल्या जरी असतील, परंतु आता त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हे मंत्रिमंडळ त्या खात्याच्या मंत्र्याने ठरवायचे.
Akshay Mankani, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.